नमस्कार, मी अमित भिडे. समीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी प्रदेश अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर महायुती अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर आज रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या बैठकीनंतर मनसेला सोबत घेण्यास भाजप उत्सुक आहे, मात्र या विशाल युतीसाठी आठवलेंचा विरोध असल्याचं दिसून आलंय.
महायुतीतल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून एकत्र यावं म्हणून देवेंद्र फडणवीस प्रयत्नशील आहेत. दोन दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर फडणवीस रामदास आठवलेंना भेटले. पावसाळ्यात कार्यकर्त्यांचे मेळावे आणि त्यानंतर संयुक्त सभा घेण्यात येतील असं फडणवीस यांनी आठवले यांना सांगितलं.
काल उद्धवजींशी चर्चा झाली आणि आज रामदासजींशी चर्चा झाली. दोन्ही नेत्यांनी हेच सुचवलं की आपण एकत्रितपणे संघटितपणे जनतेचा असंतोष संघटित केला पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये एकत्रित सभा असतील, एकत्रित मेळावे असतील, अशा प्रकारे जनतेसमोर गेलं पाहिजे, अशा प्रकारची त्यांनी सूचना मांडली, जी सूचना स्वागतार्ह आहे.
शिवसेना भाजप रिपाईची महायुती असली तरी सरकार विरोधातील मतांची विभागणी टाळण्यासाठी इतर विरोधी पक्षांनी महायुतीला साथ देण्याचं आवाहन फडणवीस यांनी मनसेचं नाव न घेता केलं.
एक आम्ही भूमिका अशी मांडली आहे की आमची युती आम्ही कायम ठेवलेली आहे. या व्यतिरिक्त जे सरकारच्या विरोधातले पक्ष आहेत त्या पक्षांना देखील आमचं हे आव्हान आहे की विरोधी मतांमध्ये फूट पडू नये म्हणून कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे.
आठवले आणि राज ठाकरे यांच्यात मात्र विळ्या भोपळ्याचं नातं राहिलंय, त्यामुळे आठवले यांचा विशाल युतीला विरोध आहे. तसंच भविष्यात महायुतीमध्ये मनसेची एंट्री झाली तर आपण बाजूला फेकले जाऊ शकतो या शक्यतेमुळेच निवडणुकांचे पडघम वाजण्याच्या आधीच आठवलेंनी लोकसभेच्या चार तर विधानसभेच्या तीस ते पस्तीस जागा युतीकडे मागितल्या आहेत.
आता दोघांनी मिळून आपल्या आपल्या कोट्यामधल्या कोणत्या जागा द्याव्यात या संबंधातला निर्णय त्यांचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे तेच घेईल. आम्ही अद्याप त्यांच्याकडे काही यादी ते दिली नाही. तर आता लवकरच मी ही इच्छा व्यक्त केलेली आहे की शिवसेना आणि भाजपने लवकर चर्चा सुरू करावी आणि फडणवीस यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या पार्लमेंटरी बोर्डाशी बोलून रिपब्लिकन पक्ष आपल्यासोबत राहिलाच पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे.
फडणवीस यांचे प्रयत्न सफल होऊ नये म्हणून सत्ता बदलासाठी महायुती सक्षम आहे आणि जोपर्यंत आपण महायुती सोबत आहोत तोपर्यंत राज ठाकरे येणार नाहीत असा दावाही त्यांनी केलाय. बाळासाहेबांच्या निधनानंतर उद्धव ठाकरेंच्या टाळीला राजनी टाटा केल्याची आठवणही त्यांनी फडणवीस यांना करून दिली.
जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत इथे येतील असं मला वाटत नाही, परंतु ठीक आहे. तर आता एक तर ते त्या येण्याच्या संबंधामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडलेली आहे आणि उद्धवजींनी टाळी वाजवण्याची भूमिका मांडल्यानंतरही राज ठाकरे यांनी स्वतःच अनाऊन्स केलेलं आहे की मी कोणासोबत इथं जाणार नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा मनसेचा विषय काय आणण्यामध्ये काय अर्थ नाही. त्यामुळे मनसे इथं येणार नाही आणि जर मनसेने इथं येण्याचा प्रस्ताव मांडला तर त्यावेळेला आम्ही तिघेजण एकत्र बसून आम्ही चर्चा करू, म्हणजे त्यांना घ्यायचं की घ्यायचं नाही.
मनसेला महायुतीत सामावून घेण्याची मागणी जोर धरत असल्यामुळे भविष्यात काहीही होऊ शकतं. त्यामुळे जागा वाटपाचे घोडे दामटून मनसेला चार हात दूर ठेवण्याची खेळी आठवले करत असल्याचं भाजपच्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. आठवले यांनी जागांची मागणी केली असली तरी याबाबतचा निर्णय भाजपच्या पार्लमेंटरी बोर्डकडून घेतला जातो. तसंच तिन्ही पक्षाच्या एकत्रित बैठकीत यावर चर्चा होते असं नमूद करून फडणवीस यांनी आठवलेंची मागणी अप्रत्यक्षरित्या फेटाळून लावली. कॅमेरामन राजेंद्र गमरेसह कपालिनी सिनकर, साम टीव्ही, मुंबई.